नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी रानातली भाजी करून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. भाजी बनवायला लागणारे साहित्य, ही मी भाजी घेतली, स्वच्छ तोडून आणि धुवून घेतलेली आहे. हळद, मीठ, तेल, दोन कांदे कापून घेतलेत, चार मिरच्या कापून घेतल्या. या भाजीला काय बोलतात माहीत असेल तर कमेंटमध्ये मला सांगू शकता तुम्ही. आणि आमच्या याच्यात या भाजीला खुरासणीची भाजी म्हणतात. ही एकदम कवळी कवळी भाजी आहे ना, आणि ही भाजी एकदम औषधी आहे. वात आला वातासाठी चांगली आहे, पोट कोणाचा दुखत असेल तर पोटासाठी चांगली आहे. ही भाजी खायला पण खूप चवीला आहे. चला मग मी तुम्हाला दाखवते हिला कसं बनवायचं. सगळ्यात पहिले आपण हिला कापून घेऊ. बघा, ही एकदम कवळी आहे म्हणून मी अशी देठं ठेवलेली आहेत थोडी थोडी. आणि ही निबार तरी भाजी असेल तर याचं फक्त असं पान तोडून तरी घेतलं ना हे असं, तरी पण चवीला खूप लागते. आता मी कापून घेते ही भाजी, बारीक बारीक कापून घ्यायची. अशी बारीक कापून घेतलेली आहे आणि भाजीला एवढा सुगंध मस्त येते ना, असं वाटते की कच्चीच खावा. गॅस पेटवली आहे आणि कढई ठेवली आहे, तेल टाकून घेऊ. हे बघा, तेल आपला गरम झालंय. कांदा आणि मिरची टाकून घेऊ. कांदा मस्तपैकी असं मारून घेऊ आपण त्याला व्यवस्थित. कांदा शिजत आला ना नंतरच भाजी टाकायची कधी पण. कांदा शिजला ना भाजीला खूप टेस्ट येते. कांद्याचा कलर चेंज होत चाललाय. कांदा आपला मस्तपैकी असा शिजत चाललाय. हे बघा, या भाजीला जास्त काही लागत नाही, मिरची आणि कांदा त्याच्यावरच टेस्ट लागते ती भाजी. हे बघा, कांद्याचा आता कलर चेंज झालाय. याच्यात हळद टाकते. हळद पण जरा ढवळून घेते. हळद पण अशी शिजवून घेतली ना मग हळदीचा असा वास मारत नाही. हे बघा, कांद्याच्या बरोबरच हळद आपली शिजली. आपण याच्यात भाजी टाकून घेऊ.
भाजीत पाणी नाही ठेवायचं, आधी भाजी धुवून घ्यायची आणि मग निथळायला ठेवायची, नंतर कापायची. आता व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची. बरोबर, एकदम साधी आणि सोप्या पद्धतीची भाजी आहे. साहित्य पण कमी लागते आणि भाजीला खूप टेस्ट येते. मस्तपैकी असं वास सुटलाय भाजीला. भा भाजीला शिजायला पण वेळ कमी लागते, जास्त वेळ पण नाही लागत भाजीला. तर खालून वरून असं नुसतं ढवळून घ्यायची आणि आता आपण लगेचच त्याच्यात मीठ टाकून घेऊ. हे बघा, चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊ. मीठ कधी पण कमी टाकायची, कारण भाजी शिजल्याच्या नंतर एकदम भाजी कमी होते, ती आपली भाजी खारट होते, म्हणून मीठ कमी टाकायचं. हे बघा, अशी ढवळून ढवळून घेतल्यावर भाजी बघा किती कमी झाली. आता एक मिनिट आपण याच्यावर झाकण देऊन ठेवू. लगेचच झाकण काढायचं आहे आणि आपल्याला भाजी ढवळायची. चला आता आपण झाकण काढून बघू आपली भाजी. हे बघा, मस्तपैकी अशी शिजलेली आहे आणि भाजीला पाणी सुद्धा सुटला नाही. हे बघा, लगेच झाकण काढायचे, जास्त ठेवायचं नाही झाकण. जास्त झाकण ठेवल्याने भाजी आपली कालपट पडते, म्हणून लगेच आपण झाकण झाकण काढायचं आहे. हे बघा, आपली भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.